लातूर येथे झालेल्या एका खुनाच्या प्रकरणाचा तपासिक अधिकारी म्हणून अण्णासाहेब पवार यांनी योग्य तो तपास लावून दोषारोपपत्र न्यायालयात सादर केले होते. त्यामुळे जिल्हा सत्र न्यायालयाने सतरा फेब्रुवारी रोजी आठ आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सध्या पवार हे माहूर पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर कार्यरत आहेत. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक प्रमोद शेवाळे, अपर पोलीस अधीक्षक विजय कबाडे, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास जाधव व पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांच्यासह राजकीय नेते, पत्रकार व सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांचे अभिनंदन करून भावी कार्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. लातूर येथील संजय नगरमध्ये सोळा एप्रिल दोन हजार अठरा रोजी एका व्यक्तीचा खून झाला होता. त्याचा तपास अण्णासाहेब पवार व संतोष जाधव यांनी केला होता. या प्रकरणात जिल्हा सत्र न्यायाधीश ए व्ही गुजराती यांनी आठ आरोपींना जन्मठेपेची शिक्षा व प्रत्येकी दहा हजार रुपयाचा दंड ठोठावला आहे.
अ, लातूर जिल्ह्यामध्ये विवेकानंद चौक पोलीस स्टेशन अंतर्गत संजय नगर झोपडपट्टीमध्ये सन दोन हजार अठरामध्ये जो खून झाला होता, याच्यामध्ये सर्वात मोठं आव्हान हे होतं की खून केल्यानंतर सर्वच्या सर्व आठही आरोपी घटनास्थळावरून फरार झालेले होते. मुंबई, पुणे, हैदराबाद अशा ठिकाणी ते सर्व आरोपी फरार झाले होते आणि त्या सर्व आरोपितांना एक एक करून जमा करून पंच्याऐंशीव्या दिव-, दिवशी आपण गुन्ह्याचा तपास पूर्ण करून सबळ पुराव्यानिशी दोषारोपपत्र, अ, आरोपी विरोधात माननीय कोर्टात दाखल केलं होतं. तर आरोपितांना सर्वांना अटक करणं हेच सर्वात मोठं त्यावेळेस आव्हान होतं.
या कामगिरीबद्दल आपलं कोण कोण अभिनंदन केलं सर?
अ, ह्या, हा निकाल समजताच लातूर जिल्ह्यातून तर सर्वांनी शुभेच्छा दिलेल्याच आहेत. आपल्या नांदेड जिल्ह्यातले, अ, जिल्ह्यातून शुभेच्छांचा वर्षाव झालेला आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, अ, श्री प्रमोद शेवाळे सर यांनी वैयक्तिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक विजय कबाडे सरांनी पण वैयक्तिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपले उपविभागीय पोलीस अधिकारी विलास जाधव सर, विजय डोंगरे सर, अ, पोलीस निरीक्षक नामदेव रिट्टे सर यांनी वैयक्तिक शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि समाज माध्यमावरून आणि सर्व स्तरातून शुभेच्छाचा वर्षाव झालेला आहे.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.